वटपौर्णिमेची कथा एक श्रद्धा, एक प्रतीक, एक नात्यातील नवा अर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा सणाविषयी बोलणार आहोत जो केवळ एक धार्मिक उत्सव नसून तो भारतीय स्त्रीचं निष्ठा, प्रेम, त्याग आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हणजे फक्त वडाचं झाड नाही, फक्त व्रत नाही, फक्त पूजा नाही, तर ती आहे एक गोष्ट, एक कथा, एक प्रेरणादायी प्रेरणा जी हजारो वर्षापासून आपल्या संस्कृतीमध्ये चालत आलेली आहे. चला तर मंडळी, या पवित्र व्रताची कथा, त्यामागची आध्यात्मिक भावना आणि आधुनिक काळातील अर्थ जाणून घेऊया सविस्तर. वटपौर्णिमा म्हणजे काय? वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाच्या झाडाला पूजतात, उपवास करतात आणि त्यांच्या भोवती किंवा सात फेऱ्या मारतात. हे व्रत मुख्यतः विवाहित स्त्रियांसाठी असले तरी काही कन्याही हे व्रत पतीसाठी करतात. यामध्ये वडाचे झाड म्हणजे वटवृक्ष हे अखंडतेचे, सातत्याचं आणि अखंड जीवनचक्राचं प्रतीक आहे. वट पौर्णिमेची पौराणिक कथा, सत्यवान आणि सावित्री. वटपौर्णिमेच्या सणामागे एक अतिशय प्रेरणादायी आणि स्त्री शक्तीचं प्रतीक ठरलेली कथा आहे, सावित्री आणि सत्यवानाची. एकदा राजा अश्वपतीला संतान नव्हती. त्याने अनेक यज्ञ केले, व्रत केले आणि त्याच्या पत्नीला एक सुंदर कन्या झाली. तिचं नाव होतं सावित्री. ती अत्यंत बुद्धिवान, तेजस्वी आणि तेजोमय होती. मोठी झाल्यावर तिने स्वतःच पती निवडण्याचा निर्णय घेतला. तिने निवडलेला सत्यवान, जो वनवासात राहत होता आणि ज्याचे वडील अंध झाले होते. पण एक भविष्यवाणी होती, सत्यवान फक्त एक वर्ष जगेल. पण सावित्रीने प्रेम स्वीकारलं आणि संकटही स्वीकारलं. सावित्रीने सत्यवानाशी विवाह केला. जेव्हा भविष्यवाणीचा दिवस आला आणि यमधर्म सत्यवानाचे प्राण घेऊन चालले होते, तेव्हा सावित्रीने त्यांचा पाठलाग केला. ती चालत राहिली, बोलत राहिली आणि शेवटी आपल्या बुद्धीने, श्रद्धेने आणि धैर्याने यमधर्माला नमवले. यमधर्माने तिच्या निष्ठेमुळे सत्यवानाचे प्राण परत दिले. ही केवळ एक कथा नव्हे, ती आहे स्त्रीच्या निष्ठेची विजयगाथा. वडाच्या झाडाचं महत्त्व. वडाचं झाड म्हणजे एक चिरंतर जीवनाचं प्रतीक आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघेही वडाच्या झाडात वास करतात असल्याचे मानलं जातं. ब्रह्मा मुळात, विष्णू खोडात आणि शिव पानात. त्यामुळेच वडाचं पूजन हे त्रिदेव पूजनासारखंच मानलं जातं. वडाचं झाड हजारो वर्ष जगतं. त्याच्या सावलीखाली थकलेले जीवही विसावतात. त्यांच्या मुळांनी पृथ्वी धरलेली असते आणि त्यांच्या फांद्या आकाशात गवसणी घालतात. अगदी एक यशस्वी संसाराप्रमाणे. वटपौर्णिमेची पूजा कशी केली जाते? या दिवशी स्त्रिया उपवास ठेवतात. सकाळी स्नान करून नवी साडी नेसून वडाच्या झाडाखाली जातात. पुढील गोष्टी पूजा करताना वापरल्या जातात. हलव्याचे दाणे, फळ, फुलं, धागा, कुंकू, हळद, अक्षदा, पाणी, दूध. पाट पाळणे. स्त्रिया वडाच्या झाडाभोवती तीन किंवा सात वेळा फेरे घालतात आणि त्याला धागा गुंडाळून नवस करतात. माझ्या पतीला दीर्घ आयुष्य मिळो, संसार सुखाचा चालो. नारी शक्तीचा गौरव. सावित्री ही फक्त एक पौराणिक पात्र नाही, ती प्रत्येक नारीचं प्रतीक आहे, जी संसारात संकट आली तरी खचत नाही, लढते आणि जिंकते. वटपौर्णिमा म्हणजे तिच्या या शक्तीचा उत्सव. आजच्या काळातही अनेक स्त्रिया नवऱ्याच्या, कुटुंबाच्या आणि घराच्या सुखासाठी आपले स्वप्न, इच्छा आणि गरजा बाजूला ठेवतात. हा व्रत त्यांच्यासाठी एक आत्मिक ऊर्जेचा स्रोत आहे. आध्यात्मिक अर्थ, जीवनाचा समतोल. वटपौर्णिमा हे फक्त एक बाह्य व्रत नाही, त्याचा एक आत्म्याशी जोडलेला अर्थ आहे. वटवृक्ष अखंड संसार, फेरे जीवनचक्र, धागा नात्याचं बंधन, सावित्री श्रद्धा, सत्यवान सत्य आणि कर्म, यम नियती या सर्वांचं एकत्रित प्रतीक म्हणजेच वटपौर्णिमा. आजच्या काळातील महत्त्व. आजच्या आधुनिक युगातही वटपौर्णिमा संस्कार, श्रद्धा आणि परंपरा यांचं जिवंत उदाहरण आहे. सण साजरे करताना आपण आपली मूल्य, ऋणानुबंध आणि नात्याचा सन्मान टिकवतो. हे व्रत हे स्त्रीच्या मानसिक शक्तीचं प्रतीक आहे आणि ते सांगतं, श्रद्धा असेल तर नियतीलाही वाकवता येतं. वटपौर्णिमा कथा. सावित्रीने यमाच्या समोर नतमस्तक न होता त्याला विचाराने नमवलं. ही शिकवण आजही महिलांना धैर्याने जगण्याची प्रेरणा देते. कधी कधी प्रश्न पडतो, हे व्रत खरंच काही बदल घडवतं का? हो, कारण जेव्हा एक स्त्री पतीसाठी उपवास करते, प्रार्थना करते, त्यावेळी ती त्यांच्या आयुष्याची जबाबदारी आपल्यावर घेते. ती भावना, ती निष्ठा हाच तिचा आत्मबल बनतो. मनोवैज्ञानिक दृष्टिकोन. मनोविज्ञान सांगतं की प्रेमाने केलेली प्रार्थना आणि सकारात्मक विचार माणसाच्या शरीरावर परिणाम करतात. वटपौर्णिमा हे त्याचंच एक उदाहरण आहे. स्त्री जेव्हा श्रद्धेने व्रत करते तेव्हा तिचं मन स्थिर होतं. ती एकाग्रतेने संसारातल्या चांगल्या गोष्टीसाठी प्रार्थना करते. व्रताचा आधुनिक संदेश. आज आपण विज्ञानाच्या युगात आहोत, पण व्रताचं गूढ अर्थ भावनिक आणि मानसिक आरोग्यासाठी उपयोगी आहेत. वटपौर्णिमा शिकवते, प्रेम अंध नसतं, ते जागृत असतं. श्रद्धा म्हणजे बळ, नातं म्हणजे जबाबदारी आणि व्रत म्हणजे मनाची शुद्धी. तुम्ही काय शिकलात या कथेतून? सावित्रीसारखी नारी आजही आपल्यात आहे. व्रत म्हणजे बंधन नव्हे, तर आंतरिक शक्ती. श्रद्धा, निष्ठा, संयम हे आयुष्यात गरजेचा भाग आहे आणि प्रेमासाठी काहीही करणं ही कमजोरी नाही, तर ती खऱ्या प्रेमाची ओळख आहे. आत्मविश्वास विश्वासाचं व्रत. वटपौर्णिमा म्हणजे एक पवित्र आचरण, एक भावनिक संगम. हा दिवस आठवण करून देतो की श्रद्धा आणि प्रेम कुठल्याही नियतीला बदलू शकतो. सावित्रीने जेव्हा यमधर्मा समोर उभी राहून सत्य मिळवलं, तेव्हा ती फक्त पतीसाठी लढली नाही, ती प्रत्येक स्त्रीसाठी लढली, प्रत्येक नात्यासाठी लढली. मंडळी, ही होती वटपौर्णिमेची संपूर्ण कथा. एक सण, एक श्रद्धा, एक सत्व. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, काही शिकवण मिळाली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन आध्यात्मिक भावनिक कथेसह. तोवर सावित्री बनून श्रद्धेला जपा, नात्याला फुलवा. धन्यवाद. सबस्क्राईब करा.